सोलर कंपनी बाजारगाव मध्ये पुन्हा भयंकर स्फोट. सोलर कंपनी बाजारगाव येथे टि-15 प्लांट मध्ये 4 सप्टेंबर रोजी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास जोरदार स्फोट झाला असता कंपनीचा पिलर महामार्गाजवळ उपटून फेकला गेला. स्फोट एवढा भयानक होता की धामणा लिंग येथील घरांचे दरवाजे मोठ्याने ठोकल्यासारखा आवाज आल्याने झोपेतून जागे होत लोक घराबाहेर पडली. सर्व गाव जागे झाले. मिळेल त्या साधनांनी लोक बाजारगाव कंपनीच्या दिशेने निघाले. किमान 2:30 वाजेपर्यंत 4-5 अँब्युलन्स सायरन देत नागपूरच्या दिशेने धावताना दिसल्या. अपघातात किती जखमी झाले अजून आकडा कळाला नाही. असे वारंवार का होत आहे हा प्रश्न नागरिक त्रस्त होऊन करत आहेत. सर्व प्रश्न सोलर कंपनी बाजारगाव या कंपनीवर संपूर्ण कामगार तीव्रतेचा इशारा करत आहे. आणखी सर्व माहिती आमचे प्रतिनिधी आपल्यासमोर सादर करणार. CT India News साठी प्रतिनिधी अमोल पुरीसह कॅमेरामॅन प्रवीण धरममाळी.
ए दादा.
बोलत राह.
झोपायचं नाहीये.
ब्लड.
झोपू नको. सोना नाही, सोना नाही. एक रेफर बनव जल्दी.